नमस्कार साहेब. माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. साहेब, आपलं पूर्ण नाव आणि पूर्ण ॲड्रेस सांगा आपलं.
माझं नाव गणेश तुकाराम जमरे, राहणार कुरुंदा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरोबर आहे. आज आपण गणेश तुकारामजी जमरे साहेब यांच्या नेहरू नगरच्या कुरुंदा या गावच्या शिवारामध्ये आज आपण आलेलो आहोत. तर सर्वप्रथम सर, आपलं हे पीक कोणतं आहे?
केळीचं पीक आहे.
केळीचं पीक. याची लागवड वगैरे कधी झालेली?
25 मार्च.
25 मार्च 2025 रोजी, बरोबर आहे. सर, आजची तारीख सांगता येईल?
27.
28.
28 एप्रिल.
बरोबर आहे. तर आजची तारीख आहे 28 एप्रिल 2025. सरांच्या या केळीची लागवड झालेली आहे 25 मार्च 2025 रोजी. म्हणजे जवळपास या केळीला लागवड होऊन जवळपास 1 महिना 3 दिवसाचा कालावधी गेलेला आहे, बरोबर आहे. आणि केळीची कंडिशन कशी आहे? केळी दाखवा एक जवळपास एक वीत दीड वीत म्हणा, दीड वीत वाढलेली आहे. कुठं कुठं एक वीतच वाढलेली आहे. 8-8, 10-10 पानं वाढली, बरोबर आहे. पानं पण तेवढे मोठे नाही आहेत, एक वीतभर पण नाही, म्हणजे जवळपास एक 4 आणि 4 8 बोटाचं पान आहे, काही छोटे काही मोठे, बरोबर आहे. आणि पाहिजे तशी काळोखी वाटायली का तुम्हाला? आता हे उन्हाचा पारा असा वाढला आहे, तर प्लॉटवर तुमच्या पाहिजे तशी काळोखी वाटते का? बरोबर आहे. आता केळीसोबत तुम्ही आपलं हे याचं बरू वगैरे पण घेतलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे उष्णतेचा पारा वगैरे तुमच्या केळीला वगैरे काही घात करू नये, चालतंय. तर आजची तारीख तुम्ही म्हणल्याप्रमाणे 28 एप्रिल 2025 आहे. या रोजी तुम्हाला मी आमच्या Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीची अमेझिंग ॲग्रो बायोकिट आज तुम्हाला देत आहे, बरोबर आहे. याची आज तुम्ही पहिली ड्रिचिंग करायची, चालतंय. बरं, आमची किट घ्यायला ही कशासाठी घ्यायला, आपल्या पिकामध्ये काय डेव्हलपमेंट पाहिजे तुम्हाला?
केळीसाठी रिझल्ट यायला पाहिजे साहेब.
केळीसाठी रिझल्ट म्हणजे एक तर पानाची साईज मोठी व्हायला पाहिजे आणि एक शायनिंग यायला पाहिजे आणि जवळपास फुटवा वगैरे निघायचा, म्हणजे पान वगैरे निघायचं तर देठ जरा सरळ निघायला पाहिजे, मोठं निघायला पाहिजे, बरोबर आहे.
हो हो, हाईट वाढ, शायनिंग बी यायला, उंची वाढायला, सरळ नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला पुढच्या 1.5 महिन्यामध्ये ही केळी जी आहे एक वीतभर दीड वीत वाढलेली आहे, पुढच्या 1.5 महिन्यामध्ये किती वाढावा अशी तुमची अपेक्षा आहे?
जवळपास त्याच्या कमरेत खाली जायला पाहिजे.
कमरे इतकाली व्हायला पाहिजे 1.5 महिन्यामध्ये, बरोबर आहे, चालतंय. आणि तुमच्या खांद्यापर्यंत नेऊन दिली तर
त्याचे हो, 100 100.
मग रिझल्ट आला, 100% रिझल्ट आला, चालतंय. काय नाही, तुमच्याकडून एक 1.5 महिना मागून घेतो आणि 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये या केळीच्या प्लॉटला रिझल्ट काय आला याच्यामध्ये 1.5 महिन्याच्या नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण अवश्य भेटतो आणि त्याच्यामध्ये, बरोबर आहे. तसेच आमच्यासोबत एक प्रयोगशील प्रगतशील शेतकरी साहेब
मुगाजी सखाराम जमरे.
मुगाजी सखाराम जमरे साहेब हे आहेत. तसेच एक दुसरे प्रयोगशील शेतकरी साहेब, आपला परिचय. बरं साहेब, आपलं?
राजेश दिगंबर जमरे.
बरोबर. आपलं?
गंगाप्रसाद रखमाजी टाले.
साहेब, आपलं?
रुक्माजी दत्तराम जिटाटे.
बरं. मामा, आपलं? बरं, म्हणजे हे पूर्ण आपलं नेहरू नगरचेच सगळे रहिवासी आहेत.
नेहरू नगर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमचा व्हिडिओ शूट करतायत साहेब, आपलं पूर्ण नाव?
ओमकार किसन खारोडे.
ओमकार खारोडे साहेब हे आमचा व्हिडिओ शूट करतायत, त्याबद्दल तुमचे धन्यवाद साहेब. एकदा प्लॉटची कंडिशन दाखवा. धन्यवाद साहेब, हा. धन्यवाद. नमस्कार साहेब. माझं नाव प्रवीण अग्रवाल. मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. साहेब, आपलं पूर्ण नाव आणि गाव सांगा, परिचय.
माझं नाव गणेश तुकारामजी जमरे, राहणार नेहरू नगर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरोबर आहे. आज आपण जमरे साहेबांच्या नेहरू नगर या गावच्या शिवारामध्ये त्यांच्या 1 एकर केळीच्या याच्यामध्ये प्लॉटमध्ये आज आलेले आहे, बरोबर आहे. या प्लॉटसाठी आपण तुम्हाला औषध वगैरे कधी दिलं होतं बरं? 28 एप्रिल.
28 एप्रिल तारखेला.
28 एप्रिल 2025ला. आणि या केळीची लागवड तुम्ही सांगितल्याप्रमाणे तारीख वगैरे सांगायची.
25 मार्च.
25 मार्चची लागवड, म्हणजे एक महिना 3 दिवसाची केळी असताना, म्हणजे जवळपास वीत दीड वीत केळी होती ही.
दीड वीत होती.
बरोबर आहे.
हो.
त्यावेळेस आपण तुम्हाला औषध दिलं आहे.
औषध दिलं होतं.
आजची तारीख काय आहे सर?
28, 29.
आज 27 आहे ना?
27.
27.
27 जून 2025. म्हणजे जवळपास या केळीला आपण औषध वापरून जवळपास एक महिना 29 दिवस झालेत.
हो,
बरोबर आहे. म्हणजे उद्या आहे 28 तारीख, बरोबर या प्लॉटला 2 महिन्याचा कालावधी होईल.
औषध वापरून 2 महिने.
हा, औषध वापरून 2 महिने म्हणजे जवळपास एक दीड महिन्याचा कालावधी त्याच्यामध्ये गेला आणि वरचे 15 दिवस.
हो.
बरोबर आहे. चालतंय सर. तर ज्यावेळेस मी तुम्हाला औषध दिलं तर त्यावेळेस केळीची कंडिशन कशी होती तुमच्या माहितीनुसार?
औषध घेतलं त्यावेळेस केळी 1 ते दीड जास्तीत जास्त होती.
दीड वीत होती.
हो.
आणि पानं वगैरे किती होते?
पानं चार किंवा पाच पानं होते.
पाच पान होते, बरोबर आहे. आजच्या घडीला तुमची या केळीची आपल्या औषध वगैरे वापरणी झाल्यानंतर आजची कंडिशन कशी वाटते तुम्हाला?
आता कंडिशन भरपूर दिसायली, जास्तीच दिसायली सर.
बरोबर आहे.
हो.
आज तुमची हाईट किती आहे सर?
हा, 5.5 फूट.
5.5 फूट, बरोबर आहे. आज तुम्ही हात वर केला तर जवळपास एक 6 फुटापर्यंत, हात वर करा एकदा.
हो, 6 फूट होतीच.
बरोबर आहे. 6 फुटापर्यंत केळी गेली.
हो.
आता आपण 5.5 म्हणलं तर तुम्हाला मी औषध देते वेळेस तुम्हाला काय म्हणलं होतं की ही केळी कुठपर्यंत वाढेल आपलं ट्रीटमेंट झाल्यानंतर?
माझं म्हणणं होतं खांद्यापर्यंत जायला पाहिजे.
बरोबर आहे. पण ही डोक्याच्या वर निघून गेली आहे.
आजच्या घडीला तुम्हाला आमच्या कंपनीचे जे अमेझिंग रिझल्ट म्हणजे चमत्कारिक असे रिझल्ट असणारे औषधं वापरून कसं वाटतंय सर?
चांगलं वाटतं, रिझल्ट चांगला आहे.
खरंच ते चमत्कारिक आहेत?
आहेत आहेत.
आणि ते इतर शेतकऱ्यांनी वापरावं का न वापरावं?
वापरायलाच पाहिजे.
आणि तुमच्याकडं पूर्ण जमीन किती आहे? पूर्ण शेती?
माझ्याकडे जमीन सगळी 15 एकर.
15 एकर जमीन आहे. त्या 15 एकर जमिनी पैकी मी फक्त तुम्हाला 1 एकर वापरण्यासाठी दिली होती, बरोबर आहे?
एक एक एकर एक एकर वापरायचं. हो.
तर हा तुम्हाला रिझल्ट बघून एकदम समाधानकारक रिझल्ट भेटला आहे.
समाधानकारक.
आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय म्हणू शकाल या रिझल्टबद्दल?
नाही, रिझल्ट वापरायलाच पाहिजे, वापरून बघायलाच पाहिजे.
बरोबर आहे.
हां, एक एक वेळेस हां, एक हां.
म्हणजे एकदा अनुभव घेतला तर रिझल्ट ही कंपनी खात्रीशीर तुम्हाला देईलच, 100%, 1001% देईल.
खात्रीशीर आहे. हो. 100%, 1001.
बरोबर आहे. चालतंय. पिकाची कंडिशन दाखवतो एकदा. आता पिकाची कंडिशन तर एकदम चांगली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला पेंदा वगैरे राहते. पेंद्याची साईज पण बघा तुम्ही. पेंदा बघा बरं हातला मुठी जरा दोन्ही बाजून पूर्ण मूठ भरायली, बरोबर?
हं.
इकडं बरोबर एक मूठभर
हं. हं.
हे
हे जास्त आहे मोठीपेक्षा.
बरोबर.
हं.
तर हे अशा पद्धतीनं आपण तुम्हाला समाधानकारक रिझल्ट दिलेला आहे सर, बरोबर आहे.
हो सर.
चालतंय. तसेच एक प्रयोगशील प्रगतशील शेतकरी साहेब, आपलं पूर्ण नाव?
मुगाजी सखाराम जमरे.
मुगाजी सखारामजी जमरे. तुम्ही प्री व्हिडिओमध्ये म्हणजे सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये औषध देताना आपण होतोच साहेब सोबत.
हो हो हो.
बरं, तुम्हाला हा रिझल्ट बघून काय वाटतंय सर?
एकदम छान वाटते ना. नंबर एक, नंबर एक, नंबर एक.
छान वाटतंय. बरं, याच्यामध्ये दुसरं आणखी कमी खर्चामध्ये यांना आपण रिझल्ट दिला आहे, बरोबर आहे?
हो हो.
तर आपलं सर, आपले जे तुम्हाला औषध दिलेले आहेत आपण, तर त्या औषधामध्ये काय काय होतं बरं?
हो.
2 ड्रिचिंग 20 दिवसाच्या फरकानं, म्हणजे मी जसं नियोजनबद्ध पद्धतीनं टाईमटेबल सांगितलं होतं त्या हिशोबानं तुम्ही ट्रीटमेंट केलं आहे.
दोन ड्रिचिंग 20 दिवसाच्या फरकात दोन ड्रिचिंग. हो, ट्रीटमेंट केली.
2 ड्रिचिंग 20 दिवसाच्या फरकानं, एक पोंगाभरणी आणि 3 8-8 दिवसाच्या फरकानं 3 फवारण्या,
2 ड्रिच हो. एक पोंगा भरणे, दोन तीन फवारणी.
फवारणी.
बरोबर आहे. बरं, पैशाच्या मानानं रिझल्ट कसा आहे?
पैशाच्या माना भर रिझल्ट 100% चांगला आहे.
बरोबर
एक जर ड्रिचिंग घ्यायला करून द्यात गेलं ना, मार्केटला जर गेलं तर कमीत कमी 1500 रुपये लागतात एक ड्रिचिंग.
बरोबर आहे, बरोबर
एक फवारणी केला की 1000-1100 रुपये लागतात.
बरोबर.
आज तीन फवारण्या, एक ड्रिचिंग आणि दोन ड्रिचिंग आणि एक पोंगा भरणी, जवळपास मार्केटच्या हिशोबाने म्हणजे 10,000 रुपये
एक पोंगाभरणी, बरोबर
10.
लागू शकतात.
बरोबर आहे. तर आपलं एकदम कमी खर्चामध्ये तुम्हाला एकदम 100%, 1001% रिझल्ट तुम्हाला समाधानकारक भेटलेला आहे, बरोबर आहे.
कमी खर्चामध्ये रिझल्ट चांगला. समाधानकारक.
आणि इतर शेतकऱ्यांना तुमच्या जवळचे जे आहेत त्यांना पण तुम्ही आपल्या औषधाबद्दल सांगसाल तुम्ही, बरोबर आहे.
हो, सांगणार.
चालेल सर, धन्यवाद सर. हां.